स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही गेलो होतो वर फिरायला, त्यामुळं इथं रेखा मावशीकडे येता येता थांबलो आणि इथं देवाने खूप जास्त धुमाकूळ घातला. त्याला म्हणलं चल घरी चला, मग आता मी एकदा घरी जातो मग बघू.
काय राडा करून ठेवलाय तू? उचल जा, पड तो राडा. सगळे डायपर खाली फेकून दिले. हा जा बा, उचल ते, जा लवकर. ए सोना, जा ना, उचल ना ते. परत जिथं होते तिथं ठेव ते. अबाय ते उचल आणि त्याच्यात ठेव, त्यात ठेव त्यात. अरे अरे अय ठेव तिथं. ए बुट्ट्या, ठेवतो का नाही तिथं? अय ये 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 मम्मा, ए सोना, ठेव ना तिथं वर. तू माझे बाळ आहे ना? पप्पा मारेल ना घरी आल्यावर. उचल लवकर, उचल ते घे आणि तिथं ठेव. ते घे आणि तिथं ठेव.
एक घास काऊच्या माऊच्या.
अय नाही नाही नाही, आवर.
एक घास वा काच लागलं.
इथं देवा खेळून खेळून लई थकला होता. त्याच्यानंतर मग त्याला खायचा टाईम झाला होता. इथं मी खूप वेळ चारायचा प्रयत्न केला, काय खात नव्हता. नंतर आम्ही रिक्षात जाऊन बसलो, मग सीमा त्याला खाऊ घालत होती.
एक घास का वा काऊच्या माऊच्या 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 माऊच्या.
ए आपाचा आपाचा आपाचा.
आपाचा आपाचा.
आपा म्हणे आपा.
इथं देवाचे पप्पा आज थोडेसे लवकर घरी आले होते आणि मग आम्ही निघालो होतो बाहेर. चला मग काय काय शॉपिंग करतोय, काय करतोय ते तुम्हाला दिसेल. असंच थोडंसं फुडी मूड झाला होता, त्यामुळे आम्हाला की तिथे जाऊन ज्यूस प्यायचं होतं, म्हणजे याच्या पप्पांना. मला तर संध्याकाळचा ज्यूस आवडत नाही, कारण ऑलरेडी सर्दी आहे, तुम्हाला आवाजावरून कळतच असेल. इकडे आम्ही मस्त फिरत फिरत होतो, आमच्या नेहमीच्याच रोडने आम्ही वर जात होतो. चला मग आता फायनली वर पोचलो. इथं सगळ्यात आधी गेलो आणि देवाच्या पप्पांसाठी ज्यूस घेतला. देवा हे काय पिऊन देणार आहे का त्याच्या पप्पाला एकट्याला? मग इथं ज्यूस वगैरे पिलं आणि मग आम्हाला थोडीशी शॉपिंग करायची होती, म्हणजे देवाला टोपडं वगैरे घ्यायचं होतं. टोपडं वगैरे घेतलं, अजून काहीतरी बघत होतो पण नाही घेतलं. चला आता माझ्यासाठी जाऊ खायला गेला. इथं देवाच्या पप्पा ते गेले होते लस्सी वगैरे आणायला माझ्यासाठी. इथं मग ह्या नवीन ताईंनी इथं वडापावचा शॉप उघडला, त्यांनी वडापाव घेतले. देवाचे पप्पा आले, आम्ही घरी आलो आणि आमचा बेतावर ताव मारला. हा थोड्या वेळेसाठी खायचं होतं, कारण नंतर दुसरं काही बनवायचं होतं, पण मग नाही का असंच टाईमपास. मला वडापाव खूप आवडतो आणि देवा इथं बसला होता वाट बघत कधी भेटत. नंतर मी वडापाव खात होते. नंतर मी प्लेट ते नाही का ते गाणं निघले ते पिक्चरमधलं सनी देओलचं, बॉबी देओलचं. हां, मग तिथं मग मी प्लेटवर ठेवून दिली, कारण देवा मिरच्यामध्ये हात घालत होता. आणि फायनली देवामुळं ते मिरचीचं ताट खाली पडलं आणि त्याच्या पप्पांनी इथं घातल्या मला शिव्या. आणि काय मग नंतर मग पेली मग मी लस्सी. आणि मग आम्ही त्या गेलो बाहेर फिरायला, कारण देवाच्या पप्पाला पार्किंगला रिक्षा लावायची होती, कारण बाबांनी बाहेर काढून ठेवली होती, पण मध्ये आणताच आली नाही लवकर, त्यामुळं. आणि मग इथं बाहेर आम्ही टाईमपास करत बसलो, खूप खेळलो. लाईट जात येत होती, त्यामुळं मज्जाच येत होती. आणि मग इथं काय नाही, बस रिक्षा आमची लावून झाली आणि मावशी वगैरे आम्ही सगळे तिथे गप्पा मारत बसलो होतो. बाबा आणि देवा इथं मस्त पकडापकडी खेळत होते, हे बघा. <laughs> आणि मग नंतर व्हिडिओ कॉल केला मम्मीला आणि मम्मीला पण दाखवत होते त्याच्या करामती, कारण की देवा इतका आगाव झाला आहे की काही कळतच नाही मला की काय करायचं आता. कारण बघा नुसता रोडवर पळतोय, चालतोय, खेळतोय, आता काय लईच अवघड झालं आहे. आणि नंतर मग आम्ही आमच्या शेवटच्या कामाला इथं केलं. आम्ही नेहमीप्रमाणे आता 3-4 दिवस झाले आम्ही नेहमीप्रमाणे इथं 3 व्हिडिओ तरी फायनल म्हणजे नाही का असे प्रॅक्टिस करतो आणि व्हिडिओ बनवतो, कारण देवाच्या पप्पाला अजून भीती नाही म्हणताना आणि कधी ट्रायच केलं नाही. आम्ही छान छान कॉमेडी व्हिडिओ नक्कीच घेऊनच येऊ, त्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.